आणि मिलिंदजी साळवे साहेब, हे तोंडावरच नाही म्हणत मी, मागे तुमचं नाव काढतो. लई नेते होतील नाशिकमध्ये. येस येस, नक्कीच होईल, नक्कीच होईल. लय लोक होतील, पण साहेबांची जागा कोणी घेऊ शकत नाही. कट्टर शिपाई प्रकाश लोंढे भीमाच्या किल्ल्याचा, असा एकमेव पॅन्थर भीमाचा पठ्या, असा एकमेव पॅन्थर भीमाचा पठ्या नाशिक जिल्ह्याचा, असा एकमेव पॅन्थर भीमाचा पठ्या नाशिक जिल्ह्याचा, असा एकमेव पॅन्थर भीमाचा पठ्या नाशिक जिल्ह्याचा. सुट अंगावरी सोनं नाणं, बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेबांनी, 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 बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेबांनी, बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेबांनी, बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेबांनी, बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेबांनी.
तुझ्या न माझ्या घरात, तुझ्या न माझ्या घरात.
गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु होणार.
खेटून घ्याव, भेटून घ्याव, खेटून घ्याव, जो तो फक्त हेच बोलतो. बघा, आज या शिंदे गावात पी एल ग्रुप आहे, प्रकाश लोंढे साहेबांची छाप या गावात आहे, सनी भाऊ साळवे यांच्यात खूप मोठी छाप आहे. का भेटून घ्याव, खेटून घ्याव, जो तो फक्त हेच बोलतो. अहो जो तो फक्त हेच बोलतो. या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो, या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो,
या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो, या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो.
कारण का भीमरायाचा वाघ, धगधगती आग, काळजाचा भाग. तुम्ही अर्धरात्री आवाज द्या. भीमरायाचा वाघ, धगधगती आग, काळजाचा भाग, भला भला हेच सांगतो. खरं की नाही? भला भला हेच सांगतो. या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो, या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो,
या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो.
वेळ कमी आहे, साहेबांना पण दूर जायचं आहे, म्हणून शॉर्टकट. लोक सारे जाणती साहेबांना मानती.
लोक सारे जाणती साहेबांना मानती.
आणि जस्ट एक विषय आठवला म्हणून सांगतो माझा की महाराष्ट्रभर साहेब, मी काल नागपूरला शोला होतो, मग जस्ट त्यांना सांगितलं की मी राहायला सातपूरला आहे. मी तुमच्या नावाने मला ओळखते की तुम्ही लोंढे साहेबांच्या वार्डातले म्हणून खूप मला अभिमान वाटला. म्हणून लोक सारे बोलती. आणि तसेच सनी भाऊ साळवे आरपीआय तालुका अध्यक्ष यांच्या यांच्याकडनं देखील त्या गाण्यासाठी पाचशे रुपये धन्यवाद धन्यवाद. लोक सारे जाणती साहेबांना मानती,
लोक सारे जाणती साहेबांना मानती, लोक सारे जाणती साहेबांना मानती.
लोक सारे जाणती साहेबांना मानती, त्यांना बॉस म्हणती, आवाजाला लोक हालतो. त्याचबरोबर जयंती अध्यक्ष भाग्यवान जाधव, आवाजाला लोक हालतो, आव आवाजाला लोक हालतो, या नाशिकमध्ये लोंढेंचा शिक्का चालतो.
पी के नीले रंग में, ह्या निळ्या रंगाची ताकद तुम्ही आहात, तुम्ही माझं ताकद आहात. तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रकाश लोंढे लोक म्हणतात खूप बुलंद आहे, खूप बादशाह आहे, काहीच नाही. मी तुमच्या ह्याच्यावर आहे, मी तुमच्या ताकदीवर आहे, मी तुमच्या हिमतीवर आहे.
मी सभागृहात आवाज उठवत असतो, नाशिक जिल्ह्याच्या नव्हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आवाज उठवतो. पण जेव्हा मला अरे तुरे होईल तर मला खात्री, मला विश्वास आहे की माझी जनता आया बहिणीच्या बांगड्या सुद्धा तलवारीसारख्या खणखणाट करून उभ्या राहतात, म्हणून मी लढत असतो. एकट्याचं काय बळ आहे, चार पाच लोक उभे असले माझा आवाज दाबून टाकतील. हा मला खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे करायचं आहे त्या माझ्या लेकराबाळाची प्रगती झाली पाहिजे. त्या प्रगतीसाठी आम्हाला काय आज एक झाले बघा, शहरामध्ये जनावरं मोकळे असतात आणि कुत्रे बांधलेले असतात. लक्षात घ्या, मला तुम्हाला काय म्हणायचं लक्षात आलं असेल. शहरामध्ये आम्ही जनावरं मोकळे सोडतो, कुत्रे दारात बांधतो. अरे या ग्रामीण भागामध्ये जनावरं दावणीला बांधले असतात आणि कुत्रे मोकळे असतात. तसे काही कुत्रे जर इथं मोकळे असतील तर त्यांचा इलाज करण्यासाठी प्रकाश लोंढे आणि माझी सर्व टीम अतिशय सक्षम आहे. आम्ही पाया पडायला पण आहे आणि पाय सोडायला पण आहे. मग शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, मनसे असो, तिकडं आम्ही पक्षाच्या व्यतिरिक्त काम करणारी अवलाद आहे. आणि त्या अवलाद तुमची माझी आहे. मी मगाशी सांगितलं का शिंगापासून शेपटीपर्यंत खाणाऱ्याची अवलाद, हत्यार आमचे तसेच आहेत, ती काढायची इच्छा नाही आम्हाला. कारण आता आम्हाला छत्रपती शिवराय, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुलांनी आम्हाला संघर्षाची कहाणी देण्यापेक्षा आम्हाला वेगळं काही शिकवायचं कामकाज केलंय आणि ते तुम्हाला मला करायचं प्रबोधन झालं पाहिजे. माझ्या गायनातून प्रबोधन करण्यासाठी एकदा सनी आणि भाग्यवानच्या नावाने जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. नारायणरावजी त्यांचं आम्हाला वेगळं काही शिकवायचं केलं पाहिजे. माझ्या गायन एकदा सनी टाळ्याच्या गजरात स्वागत.
झाला त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सर.